सध्या सोशल मीडियावर एक फोटो व्हायरल झाला आहे तो फोटो आहे मुंबईच्या महानगरपालिकेच्या समोरचा तिथल्या एका खांबावरती एक जिगरबाज मावळा आहे तो जिगरबाज मावळा त्या ठिकाणी झेंडा अडकवतो आहे स्वतःचा टी शर्ट फाडून त्या पोलवरती चढून त्या जिगरबाज मावळ्याने त्या ठिकाणी झेंडा अडकवलेला आहे झेंडा अडकवणारा जिगरबाज मावळा माझ्यासोबत आहे आपण ते त्यांच्याशी बोलूया सगळ्या महाराष्ट्राला प्रश्न पडलाय तुमचं नाव काय किंवा तुम्ही कुठून आहात प्रथम राय Uh, मी बार्शी तालुक्यातील देवगाव म्हणून या गावातून आहे नाव काय तुमचं नाव सूरज कल्याण मांजरे पालिकेच्या समोर एवढ्या मोठ्या उंचीच्या पोलवर झेंडा अडकवायची लावायची डेअरिंग तुमच्याकडे कुठून आली प्रथमता आम्ही शिवरायांचे मावळी स्वतःमध्ये आत्मविश्वास राहतो की आपण ही गोष्ट करू शकतो करू शकतो जसे तानाजी मलुसरी यांनी खिंड लढवली त्यांनी कोणता नाही म्हणजे तिथून आम्हाला प्रेरणा भेटली त्यांची मावळे जिगरबाज मावळे आज आपल्याला सूरज मांजरे यांच्या पाहायला या ठिकाणी मिळाले मला सांगा तुम्ही झेंडा जो त्या फुटाच्या पोलवर तुम्ही झेंडा बांधला तो झेंडा तुम्ही कशाला बांधला होता मी वरी गेलो होतो त्यावेळेस काय मी जाता आणि त्याला बांधायला दोरी वगैरे काय नेली होती परत वरी गेल्यानंतर समजलं की आपण बांधायला काय आणलेलं नाही मग नंतर परत मी काय केलं स्वतःच्या अंगावरचा शर्ट शर्ट काढला तो बांधला नंतर झेंडा आणखीन थोडासा खालू लागला नंतर पुन्हा दुसरं काही नव्हतं बांधायला अंगावरचा नंतर नंतर बनील काढून त्या वनेल पण झेंडा फडकवला बांधला तुमच्या अंगावरच्या तुम्ही झेंडा बांधला मग तुम्ही वर चढताना खालून काय म्हणत होते का मी निम्यामध्ये गेलो त्यावेळेस खाली है, खाली असे बोलत होते हा, हा। माझी जिद्द होती की आपण इथं मराठ्यांचा बघाव फडकवायचा म्हणजे फडकाव तुमचा पाय वगैरे काय घसरला होता का किंवा तुम्हाला भीती काय वाटली होती का भीती मला काही वाटली नाही कारण की मी प्रथम मी प्लंबर आहे मला मी अशी काम भरपूर करतो त्यामुळे मला ते एकदम वाटलं आता त्या व्हिडिओ मध्ये तुम्ही झेंड्याला सलामी पण दिले काय तुमची भावना होती त्यावेळेस भगवा झेंडा म्हणजे आपला मान आहे सन्मान आहे अभिमान आहे त्यामुळे झेंड्याला सलामी आरक्षणाची गरज का आहे का वाटतं तुम्हाला बरेच काही गोष्टी होऊ शकते शिक्षणासाठी झालं परत नोकरीसाठी झालं तुमचा सोशल मीडियावरचा व्हायरल व्हिडिओ पाहून एक जण कमेंट केली की डॉक्टर आहेत ते म्हणतात की हा पट्ट्या कोण आहे झेंडा अडकवलेला मला याला भेटायचा आहे मला याचा सत्कार करायचा आहे अख्ख्या महाराष्ट्रातून तुमचे त्या ठिकाणी व्हिडिओ व्हायरल झाल्यावरती लोकांची एवढ्या प्रतिक्रिया आहेत की लोक तुम्हाला भेटायला आतुर आहेत तुमचा सत्कार करायला आहे सत्कार स्वीकार चाल का किंवा त्या लोकांच्या ज्या लोकांना तुम्हाला भेटायची आतुरता आहे त्यांना काय सांगाल तुम्ही जसे की भगवा फडकावला आपलं आरक्षण भेटलं हाच आमचा माझा मान आहे सन्मान आहे आणि सत्कार हाच मी असे करू शकतो तुम्ही जो झेंडा लावलाय आता बऱ्याच लोकांची अशी मागणी आहे की तो झेंडा कायमस्वरूपी तिथंच राहावा खरंच तिथे राहावं कायमस्वरूपी आपला तो झेंडा माझी प्रशासनाला विनंती आहे की तिथे एक आणखी एक असा झेंडा कायम सुरू राहावा अशी माझी इच्छा आहे विजय कायम फडकला झडकायला पाहिजे म्हणजे आपण बांधवांना बघता या ठिकाणी सूरज मांजरे असंही त्या ठिकाणी म्हणतात की तो जो काय भगवा ध्वज आहे तो मराते लाड़ा साथी है। त्या ठिकाणी मराठे आरक्षणाच्या लढ्यासाठी येऊन गेलेत ही इतिहासाची साक्षी आहे आणि त्या इतिहासाच्या साक्षीदार राहावा म्हणून तो झेंडा कायमस्वरूपी तिथंच राहावा अशी सुरेश मांजरे यांची या ठिकाणी मागणी आहे संघर्षोदा मनोज दादाचा विषयी तुम्हाला काय वाटतं दादा हे असं व्यक्तिमत्व आहे की तो माणूस म्हणजे निस्वार्थ आहे आणि त्याने समाजासाठी आपले प्राणपणा लावले आहे प्राणपणा लावले आहेत दादांच्या लढ्यामध्ये तुमचा पहिल्यापासून सहभाग आहे या आरक्षण लढाईमध्ये पहिल्यापासून सहभाग आहे दादांच्या लढाईमध्ये या गावाची भूमिका काय आहे माझं गाव बार्शी तालुक्यातील देवगाव आहे जसं की मृद्यांचा लढा चालू आहे मराठ्यांचा हा तेव्हापासून आमच्या गावातील प्रत्येक जनतेचा नागरिकांचा पहिल्यापासून त्याच्यामध्ये मोठा हात आहे मोठा हात आहे जरी मध्ये आता मुंबईला अन्न पुरवठा कमी पडला होता तर आमच्या गावामधून पण भरपूर असं अन्नदान वाटप झाले होते आले होते मुंबईच्या महानगरपालिकेच्या समोर झेंडा फडकावा हे तुमच्या मनात का आलं कस का आलं मुंबईतील प्रश्नाला समजले पाहिजे कि मराठी आरक्षणासाठी काही करू शकतात सहा दिवस होत तिथं राहणं खाणं तिथलं आम्हाला तिसऱ्या पासून आम्हाला खाणं भेटलंय कारण दोन दिवस तर सगळं पाणी वगैरे खायचं सगळं बंद केलं प्रशासनाने बाथरूमची सोय होत नव्हती भरपूर अडचणी आम्ही तिथं सहन केल्या त्या आणि ज्या वेळेस सुरक्षा मनात आलं की आईला इथं भगवा फडकवायचा आहे की ह्या प्रशासनाला दावायचं की आपण काय करू शकतोय की मराठा काय करू शकतोय त्यावेळेस सुरज एकदम जिद्दीनं वरी चलला आणि दोरी वगैरे नेली नव्हती त्यांनी अंगातील टी शर्ट काढला आणि तो बघवा तिथं गेला झेंडा नेमकं काय झालत जाणून दादा काय झालं नमस्कार सर शिवराय मी ओम सागर अ दुपारची वेळ होती आणि आम्ही सगळे मराठा बांधव चटणी भाकरीचा आस्वाद घेत होतो मराठा समाजाने आणलेल्या मग सूरज काय सूरज म्हणला तिथं स्टेशन ऑफ मराठीला झालंय सगळं आपले झाले आह सगळे मराठ्याचे येते जरा काहीतरी आपल्या असली पाहिजे कि बाबा हे तो किल्ला झालाय बाले की तुम्ही जरा बघितला तर जणू काय तो मराठ्याचा गड आहे आणि तो मराठी जिंकलाय असं ते सीएस स्टेशन वाटत होत मग सूरज काय म्हणलं सूरज मला आपण झेंडा गायला पाहिजे होत मग तिथे आमच्याकडे झेंडा नव्हता पिकअप आला होता सूरजन ते पिकअप थांबून त्या पिकाचा झेंडा काढला झेंडा काढला आणि सूरज वरी चालला आम्हाला वाटलं प्रथम सूरज कुठेतरी मध्ये जाऊन झेंडा लावून की थोडं चढण दोन चार प्रॉब्लेम लावले झेंडा पण सोरेज मध्ये गेला सुरज झेंडा लाव कारण आम्हाला काळजी होती कि बाबा गावातला आमच्या सोबत आलेला पोरगा आहे काय होईल हाता पाहिजे काय म्हणजे बरं होणे काय चांगलं वैठवणी वरील जाऊन गो खाल्ली झेंडाला वापर या सोजी दिन पेडला माणूस आहे प्लंबर आहे आणि तो कल्ले तो निपुन आहे एक माणूस असल्यामुळे तो झाडांना वर करणारा आणि आताच नाही तर आपण मराठी पहिल्यापासून सगळ्या गोष्टी पडायत आहेत बरोबर आहे तानाजी मालुसरी असते बाजीवर देशपांडे असते आपल्या कलाकार बहुरूपी आपल्याकडे होते पहिल्यापासून मराठी सगळ्या गोष्टी पडायत आहेत सोज गेला गेल्या आता <sweb> <a> सूरजला काय मध्ये बांधायला काय mm. नव्हतं मग सूरज न सूरजला एकदम मला दूर आणून mm. सूरज दुरे एकदम दुरे आणखी सूरज उठे जायला लागला सूरजला ला mm. सगळे लोक वरट होते की सगळ्या सूरज ची काळजी किंवा सूरज काय होईल आपला मराठा बांधव आला इथन मुंबईतनं काय mm. बरोबर वाट होईल लोकांना कारण आपल्याला आरक्षणाला काहीतरी गालबोड लागायचं काम त्यातनं होईल आणि प्रशासनाला आपल्याला काम त्यातून काहीतरी होईल असं काय वाटत होतं पण सूरज मर मराठ्याचा परद्या मला वाटत होतं सूरजला पहिल्यापासून माहिती सूरज काय वाटायला थांबणार नाही सूरज वरी चढला पुरे चालला सूरजन मग सूरज शर्ट काढला शर्ट बांधला तरी पण तो झेंडा थोडा डगमगत होता त्याला वाढायचा झेंडा खाली पडून काय नाही मग तुम्ही बुलेल काढला झेंडा मधून आल्यानंतर सूरेज सगळ्यांनी कौतुक केलं दादा पाटील यांनी समाजासाठी केलंय ती समस्त देवगाव ग्रामपंचायत असून देवगाव देवगाव कडून आमच्या सगळ्यांचं गाव त्यांचं आभारी आहे मला सांगा तुम्ही आज एवढा व्हिडिओ व्हायरल झालाय माझ्या एखादा असता तर स्वतःचा उदो उदग केला असता तुमच्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला असं कुठला म्हणजे असं वाटलं नाही मोठेपणा किंवा काही वाटत नाही तुम्हाला काही वाटलं नाही मी जे केलं ते आपल्या के समाजासाठी केलं हा त्याच्यामुळे मला काय असं काही भेटावे असं मला काही वाटलं काही हो वाटलं नाही आणि कधी वाटलं पण नव्हतं हा फोटो एवढा व्हायरल होईल एवढा व्हायरल होईल वाटलं हा कारण की व्हायरल होण्यासाठी केलेलंच नव्हतं हे काम समाजासाठी केलेलं होतं एक प्रश्न असा होता वा सरकारने जर आरक्षणामध्ये पुन्हा त्या ठिकाणी खोळंबा घातला काय आडकाठी तुमची पुढची भूमिका काय असेल पुढची भूमिका म्हणजे आम्ही नवीन बांधवानो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि तुमच्या हक्काचा हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा धन्यवाद जय जाऊ जय शिवराय